अडतीस आहे. अडतीस वळवा आणि गट क्रमांक या मैदानातील अडतीस सुटला. ज्या अडतीस मध्ये सहा गाड्या, त्यातला एक बाहेर गेला. पाच जणांच्यात लढत चालली. पलीकडं तिघ पळतायत. कोण कुठनं आणि कसा पळतोय पंच लक्ष द्या. लढत चालू आहे. सगळ्यांनीच ठेका धरलाय. अतिशय सुंदर. परत एकदा या ठिकाणी निकाल गेला कॅमेऱ्याकडं.
हा बबलू भैया, ओ बबलू भैया, ते तेवढे मागे घ्या हो.
होय, पुढे गेलेले या, चला सगळे मागे या. सोडा गाड्या सोडा. या चला, पुढे गेलेले सगळे मागे या.
घ्या हो झेंडेवाले, गती घ्यायचे. एकोणचाळीस सोडा.
सदतीस मध्ये सुंदर अशी गाडी पडली दादाला वरनं. दादाला या ठिकाणी चिंचकारच्या राजाची गाडी पडली, त्या दादाला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं.